अर्पण झालेली आहे. ही टेनिस बॅट आहे, सीझन नाहीये, टेनिस बॅट आहे. मंडळाच्या वतीने दोन हजार रुपये. लहान मुलासाठी खूप चांगली आहे, हलकी आहे बॅट. मंडळाच्या वतीने दोन हजार रुपये. तीन हजार रुपये रश्मी. सहा हजार रुपये संजू जैन एक वाल. सहा हजार रुपये संजू जैन दोन वाल. सहा हजार रुपये संजू जैन अडीच वाल. सहा हजार रुपये संजू जैन पावणे तीन वाल. सहा हजार रुपये संजू जैन पावणे तीन वाल. सहा हजार रुपये संजू जैन तीन वाल. बोला गणपती बाप्पा.
एक लाख पंच्याहत्तर द्या. एक लाख साठ हजार रुपये संजूबाई, एक लाख साठ हजार रुपये संजूबाई दोन वाल, एक लाख साठ हजार रुपये संजूबाई अडीच वाल, एक लाख साठ हजार रुपये संजूबाई पावणे तीन वाल, संजूबाई अडीच वाल, एक लाख पंच्याऐंशी हजार रुपये संजूबाई पावणे तीन वाल, एक लाख पंच्याऐंशी हजार रुपये संजूबाई पावणे तीन वाल, एक लाख पंच्याऐंशी हजार रुपये संजूबाई पावणे तीन वाल, एक लाख पंच्याऐंशी हजार रुपये संजूबाई तीन वाल. बोला गणपती बाप्पा. नमः पार्वती पते, हर हर महादेव. सोन्याची चैन आहे, एका भाविकांनी लालबागच्या राजाला अर्पण केली होती. या सोन्याच्या चैनीचं वजन आहे नव्याण्णव ग्राम आठशे मिलीग्राम. मंडळाच्या वतीने नऊ लाख ऐंशी हजार रुपये. दहा लाख एकाहत्तर हजार रुपये संजू जैन पावणे तीन वाल, दहा लाख एकाहत्तर हजार रुपये संजू जैन तीन वाल. बोला गणपती बाप्पा. एका गणरायांनी लालबागच्या राजाच्या चरणी सोन्याची चेन, सोन चाकरी.
लालबागच्या राजाच्या आलेल्या बॅट आणि गदा.
छप्पन हजार रुपये सनी पावणे तीन वाल, छप्पन हजार रुपये सनी तीन वाल. बोला गणपती बाप्पा.
पावणे तीन वाल. छत्तीस हजार रुपये संजू जैन पावणे तीन वाल. छत्तीस हजार रुपये संजू जैन तीन वाल. बोला गणपती बाप्पा.
एक वाल, सोळा हजार रुपये गौतम, सोळा हजार रुपये गौतम एक वाल.
नव्वद हजार रुपये राहते. पाच लाख ब्याण्णव हजार रुपये सुजित, पाच लाख ब्याण्णव हजार रुपये सुजित एक वॉल, पाच लाख ब्याण्णव हजार रुपये सुजित दोन वॉल, पाच लाख ब्याण्णव हजार रुपये सुजित तीन वॉल. गणपती बाप्पा.